हाय हॅलो नमस्कार. आज आपण करूया मटकीचा भात. यासाठी काय काय लागते बघा. हा तांदूळ मी तीन वाट्या घेतलेला आहे, बासमती तांदूळ, तो भिजवून ठेवलेला आहे. इथे घ्यायचे दीड वाटी आपल्याला घ्यायचे मोड आलेली मटकी. हे वटाणे घेतलेत, हे काजू घेतलेत, हे घेतले आपण आलं लसूणची पेस्ट, हे घेतले कोथिंबीर, हिरवी मिरची आणि पुदिन्याची पेस्ट. ह्याच्यानंतर आपण पावडर मसाल्यामध्ये घेतले लाल तिखट आणि हळद पूड. नंतर इथं घेतले धना पावडर, गरम मसाला. हे इथं घेतले दही, फोडणीसाठी तेल, चवीप्रमाणे मीठ घेतलंय. आणि इथं फोडणी टाकायसाठी आपल्याला घ्यायचं आहे एक तमालपत्र, दालचिनीचा तुकडा आणि जिरे. आणि फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे कांदा आणि टोमॅटो. आता आपण इथं कृतीला सुरुवात करूया. आपण इथं हे सु भात करायला घेऊया. इथं गॅस सुरू करते मी. भांडं जरा चांगलं तापू दे. आता आपण इथं भात फोडणी टाकायला घेऊया. त्यासाठी इथं आता आपण तेल तापत ठेवूया. दीड पळी तेल होईल एवढं तापत ठेवूया. आता तेल तापल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तमालपत्र आणि दालचीन हे सुरुवातीला घालून घेऊया. भात थोडाच आहे म्हणून मी दालचीन थोडीच घेतले. त्याच्यानंतर आता आपण इथं कांदा घेऊया, कारण जिरे करपणार घातले तर तेवढ्यासाठी कांदा घालायचा आणि मग त्यामध्ये आपण जिरे घालूया. हे आता आपण कांदा परतून घेऊया. आता यावेळी तुम्ही जिरे घातले तरी चालतात, म्हणजे जिरा करपत नाही. आता इथं आपण चांगलं परतून घेऊया कांद्याला. आपला कांदा भाजून झालाय बघा. आता यावेळी आपण घालूया ह्याच्यामध्ये आलं लसूण. पहिलं आलं लसूण घालायच्या आधी काजू जराशे परतून घ्या याच्यामध्ये, म्हणजे का काजूचा जर वास असेल तर तो जरासं तेलात परतल्यासारखं पण होईल. अशा पद्धतीनं आपण त्याला काजूला जरा परतून घेऊया. तेलात पण परतल्यासारखं होतंय. आता ह्याच्यामध्ये आपण घालूया ही आलं लसणाची पेस्ट. ती जरा चांगली परतून घेऊया.
थोडीशी परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण घालूया ही आपली पुदिना आणि कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची पेस्ट. हे आता आपल्याला आलं लसूण भाजून झालंय बघा, तेल सोडायला लागले. आता यावेळी आपण ह्याच्यामध्ये की नाही हे मटकी घालून घेऊया आणि ती चांगली तेलात परतूया. हे चांगलं परतून घेतल्यानंतर आपण इथं हळद पूड आणि लाल तिखट जी घेतलेली आहे ती फक्त थोडीशीच घ्यायची, जास्त घ्यायची नाही. ती घालून परतून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण धना पावडर आणि गरम मसाला आहे तो घालूया. वास मस्त सुटलाय बघा, वास मस्त सुटलाय बघा. हे आता परतून झालंय आपलं चांगलं. यावेळी आता हे तांदूळ जे मी भिजत घातलेले होते त्यातलं पाणी काढून टाकलंय. आता ते आपण ह्याच्यामध्ये घालून हलवून घेऊया. आता आपण तांदूळ घातलेला आहे तो असा हलवून घ्यायचा, त्याला चांगलं भाजून घ्यायचं पहिल्यांदा. थोडा भाजल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो घालायचा आहे. सुरुवातीला घालायचा नाही, गाळ होतोय टोमॅटो, तेवढ्यासाठी आपण सुरुवातीला घालायचं नाही. ह्याला थोडंसं भाजून घ्यायचं आपण. आपला आता तांदूळ चांगला भाजून झालाय बघा. हा कोरडा कोरडा झाला की नाही की यावेळी आपण आता टोमॅटो घालायचा आहे आणि ह्याच्यामध्ये आपण हे दही घालून घेऊया. मी इथं दोन चम दोन मोठे चमचे टेबल स्पून होईल एवढं दही घेतले. ह्याला आता जरासं परतून घेऊया.
आपलं आता परतून झालं आहे. ह्याच्यामध्ये आपण गरम पाणी ओतूया. मी भाताला तीन वाट्या घेतलेत, त्यामुळे सहा वाट्या मी डबल पाणी घेतले. थोडासा हा भात मऊ चांगला लागतो, तेवढ्यासाठी मी सहा पेले तांदूळ घेत सहा वाट्या पाणी घेतले, तीन वाट्या ह्याला मोजूनच घेतले गरम करून. आता हे आपण हल हलवून घेऊया. आता यावेळी आपण वाटाणे घालूया. वाटाणे मी आधी घातले नाहीत कारण हे फ्रोझन मटार आहेत. तुमच्याकडे जर सोललेले मटार असतील वाटाणे तर तुम्ही ते आधी मटकीबरोबर भाजून घ्या. हे आता भाजलेले शिजलेलेच असतात, त्यामुळे मी सगळ्यात शेवटी घालत आहे. आणि ह्याच्यात आता आपण चवीप्रमाणे मीठ घालूया. ह्याला आता चांगली उकळी येऊन देऊया. उकळी आल्यानंतर ज्यावेळी आपल्या भाताबरोबरीनं तांदळाबरोबरीनं पाणी राहते त्यावेळी ह्याला झाकून ठेवायचं, तोपर्यंत झाकून ठेवायचं नाही. ह्याला एक चांगली उकळी काढूयात आपण. ह्या भाताला आता चांगली उकळी आली आहे बघा. अजून त्याला अंगाबरोबर पाणी त्याचं राहायचं आहे, म्हणजे अंगाबरोबर म्हणजे म्हणजे तांदळाच्या बरोबरीनं त्याला पाणी राहायला लागते. आणि मग आपण पूर्ण गॅस बारीक करायचा आणि त्याला शिजत ठेवायचं. आता हे अजून थोडंसं मला वाटते आटवायला लागेल पाणी. जर अंगाबरोबर राहिला नाही आणि आपण तसंच जर झाकून ठेवलं तर मऊ भात असा लिबलिबीत म्हणजे असा फार पचपचीत होतोय. तेवढ्यासाठी जोपर्यंत अंगाबरोबर पाणी राहत नाही तोपर्यंत त्याला उकळून घ्यायचं. आपलं पाणी राहिले बघा, अंगाबरोबर पाणी राहिले. ह्याला आता गॅस बारीक करूयात आपण आणि ह्याला आता पूर्णपणे शिजवून घेऊयात. आता ह्याला आपण शिजवून घेऊयात. तर हा आपला भात बघा मस्तपैकी तयार झालेला आहे, वाफाळलेला भात. पद्धतीनं आपला वाफाळलेला भात किती मस्त तयार झालाय बघा मटकीचा. मऊ ही मटकीची खिचडी म्हटली तरी चालेल. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता आपण हा सर्व करूया. लिंबू किंवा तुम्हाला आवडत असेल तर ताक, कढी याच्याबरोबर तुम्ही सर्व करू शकताय.
अशा पद्धतीने हा आपला भात मस्तपैकी तयार झाला. या खायला. जर तुम्हाला भात आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.